सगळ्याला सूचना आहे, सगळ्या गडकरी महाराज मंडळीला, यावर्षी तुकाराम महाराजाचं तीनशे त्र्याहत्तरवा वैकुंठ गमन सोहळा संपला. आता झालेल्या बीजेपासून तीनशे चौऱ्याहत्तर वर्ष सुरू झालंय आणि आता येणारी बीजेला तीनशे चौऱ्याहत्तर संपणार आणि येणाऱ्या बीजेपासून तीनशे पंच्याहत्तर सुरू होणार आहे. तर तुकोबरायाचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा येतोय. सगळ्या महाराज मंडळीला विनंती की पुढल्या वर्षी आपापल्या सप्त्याला हे तर नावं द्याच, पण एक एक गाथा पारायण करा आपापल्या सप्त्यामध्ये महाराज, कारण परत तीनशे पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव आपल्या जीवनात येणार नाही. तीनशे पंच्याहत्तर वर्ष पुढल्या वर्षी सुरू होतंय. पुढले तुकाराम बीज झाली म्हणजे पुढल्या वर्षीचा आपला सप्ताह तीनशे पंच्याहत्तरव्या याच्यात येतोय. तर तेवढं नाव द्या, गाथा पारायण करा, संगीत गाथा पारायण करा. तुम्हाला तर काय आज शक्यच नाही. इथं माणूस झोपायला गोरायला लागला तरी माणसं ऐकायला बसत आहेत महाराज, कारण मराठवाड्यात श्रद्धा जन्मलेली महाराज, मराठवाड्यासारखे श्रद्धाळू नाही. इथे तुम्ही एखादा टोनगा जरी येऊन आणून उभा केला तरी लोक ऐकत आहेत महाराज, कारण मराठवाड्यासारखे श्रद्धावंत माणसं जगात नाहीत महाराज. एक नंबर श्रद्धा मराठवाड्यात. आणि म्हणून सगळ्याला विनंती आहे की तीनशे पंच्याहत्तर व पुढच्या बीजेपासून तुम्ही म्हणाल मग दीड वर्ष आधी कशाला सांगितलं, तयारीला असावा माणसाने, जरा तयारी करावं, कोणाला नारळ द्यायचे कोणाला नाही, सगळं तयारीने करा. तुकोबरायची सेवा करा, माऊलीचं भजन करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
राज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव. सगळ्यांनी हात वर करायचे, तुकाराम महाराजाचं भजन करायचं, हात वर करा, एक टाळी वाजायची. तुकाराम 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 तुकोबरायाचं भजन, टाळी टाळी टाळी.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
टाळी टाळी टाळी. तुकाराम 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 तुकाराम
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 तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री.
श्री ज्ञानदेव.